मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलंय की प्रियाला सुभेदारांच्या घरात एंट्री घ्यायची असते, मात्र तिला काही एंट्री सहज मिळणार नाही, म्हणून तिने अश्विनला चावी फिरवली आहे. आणि अश्विन त्याप्रमाणेच बोलतो, भांडतो. तो प्रतापला दोन ऑप्शन देतो, एक तर आम्हाला आमच्या सन्मानाने घरात घ्या, नाहीतर संपत्तीची वाटणी करून आमचा आमचा मार्ग मोकळा करा, असं म्हणत तिथे एक वकील पण येतो आणि खरंच डॉक्युमेंट अश्विन प्रतापच्या हातामध्ये देतो आणि आता म्हणतो बोला, काय बोलायचं ते बोला. तिकडे मात्र हे बोलल्यानंतर कल्पना तुटून खालीच बसतंय. तिला कळत नाही की अश्विन असं का बोलतोय ते. मात्र सायली म्हणते की ते जरी बोलत असतील, शब्द त्यांचे असतील, मात्र त्यांचा बोलविता धनी ही प्रिया आहे प्रिया. अस्मिता सुद्धा अश्विनला ओढत आहे, अरे तू मूर्ख आहेस का, अक्कल विकलीस का, तुला काहीच कळत कसं नाहीये, तू बोलताना काय बोलतो हे कळत नाही का तुला. मात्र तो तिलाही बोलतो, तो म्हणतो तुला इतकी काळजी असेल ना तर सासरी जायचं, तुझ्या सासू सासऱ्यांची काळजी घ्यायची, इथे लुडबुड करायची नाही. बिचारी ती पण रडायला लागते. आता कुणाला काही कळत नाही, सगळे शांत होतात. मग अश्विन प्रियाला म्हणतो चल प्रिया आपण आपल्या रूममध्ये जाऊ. प्रिया मात्र अश्विन शांत व्हा, कुणाशी भांडू बिंडू नको असं म्हणत रूममध्ये येते. आणि मग का स्वतः बेडवर बसून वाह, मला ह्या घरामध्ये यायचं होतं, एंट्री मिळालीच असं म्हणत ती स्वतःलाच म्हणजे शाबासकी द्यायला लागते आणि खुश होत असते. मात्र अश्विन बिचारा तिला म्हणतो आपण ज्या पद्धतीने घरात आलो ना ते मला बिलकुल आवडलं नाही, आज जे काय झालं ते एकदम टोक गाठलंय बघ मी. त्या लोकांची म्हणजे आपल्याच लोकांची मनं कडवड करून या घरात राहायचं कसं आणि त्यांची मनं जिंकायची कशी. प्रियाला म्हणते शांत हो अश्विन, तू माझ्यासाठी भांडलास ना रे, तू आज पहिल्यांदा इतकी म्हणजे इतक्या मोठ्या मनाने माझी बाजू मांडलीस, मला खूप छान वाटलं, तू काळजी करू नको, मी माझ्या प्रेमाने खरेपणाने या सगळ्यांच्या मनात माझं स्थान पुन्हा मिळवेल असं म्हणत ती त्याला शांत करत असते, धीर देत असते. किती खोटारडी प्रिया आहे ना. तिकडे मात्र किल्लेदारांच्या घरी म्हणजे प्रतिमा आणि किल्लेदाराला माहीत पण नाही की अश्विन आणि प्रिया बाहेर गेलेत, म्हणजे सुभेदारांच्या घरी गेले. बिचारी प्रतिमा तिला नससाठी आवाज देत असते. मग सुमन सांगते की दोघे बाहेर गेले, जाताना त्यांच्यावर बॅग होत्या. मग मात्र प्रतिमा काळजी पडते, कुठे गेली असेल ही पोरगी म्हणून. मग रविराला काहीच नाही, तो म्हणतो जाऊ दे कुठे गेली असेल, काय टेन्शन घ्यायचं, तिच्या नवऱ्यांसोबत तिच्या. तो कुणा म्हणजे प्रतिमाला तर फोन पण लावायचा नाही. इकडे मात्र घरी ना असं हे वातावरण घडल्यामुळे सगळे डायनिंग टेबलवर दुःखात बसले असतात. मात्र सायली यांना समजून सांगते की आपण ना आता ती घरात आली आहे आणि तिने धिंगाणा केलं बघितलंय आणि तिच्यामुळे आपला सगळ्यांना त्रास झाला हे सुद्धा मला माहिती आहे, पण आपण जर चिडलो भांडलो तर तिला खूप आनंद होईल आणि तिला आणखी एनर्जी मिळेल. आपण असं काहीही करायचं नाही, उलट तिच्यासमोर एवढं आनंदाने राहायचं की तिलाच असं वाटलं पाहिजे की आपण कुठे कमी पडलो म्हणून. अस्मिताला सुद्धा पटतं, तिने ते हो हो मी तिच्यासोबत राहिले मला माहिती आहे, आपण चिडलो ना तिला फार आनंद होतो. मग सायली सगळ्यांना जेवायला वाढून देते आणि सगळ्यांच्या हसी मला पुन्हा सुरू होतं. इकडे मात्र प्रिया म्हणते अरे मला खूप भूक लागली आहे, चल चल आपण आपल्या माणसासोबत जेवायला जाऊ. मग ते येतात जेवायला.
प्रिया लगेच खुर्ची ओढते, बसायच्या तयारीत असते. मात्र सायली म्हणते थांब प्रिया, आता ह्या घरात वावरायचे 2-3 नियम आहेत. ती म्हणते नियम? मी आधी पण ह्या घरात राहिलेत तेव्हा काय नियम नव्हते? सायली म्हणते त्यावेळेस ना तू आमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये म्हणजे घरच्या डोळ्यात धूळफेक करत होती, आता मात्र तुझा खरा चेहरा आमच्यासमोर आलाय, त्यामुळे तुला राहायचं असेल तर नियम पाळावेच लागतील. अशी म्हणतो ठीक ठीक आहे, बोल तुझे काय नियम आहेत ते. मग सायली सांगते पहिला नियम, तुझं तू म्हणजे अन्न तुमच्या कुटुंबासाठी तू शिजवायचं, मी माझ्या कुटुंबासाठी अन्न बनवेल, तू तुझ्या कुटुंबासाठी अन्न बनवायचं. प्रिया म्हणते काय म्हणजे हे काय? सायली म्हणते दुसरा नियम, आमच्यासोबत जेवायला बसायचं नाही, एक तर आमच्या आधी किंवा आमच्या नंतर जेवायला बसायचं. प्रिया म्हणते हे काय, मी आधी पण तुमच्यासोबत जेवायला बसले. अश्विनी चिडतो. ती म्हणते नाही अश्विन भाऊजी, आधी ना ही जेवायला बसली की नेहमी काही ना काही धिंगाणा घालायची, आणि आता मला माझ्या माणसांच्या मनात ॲटलिस्ट जेवताना तरी कोणा त्रास नको व्हायला त्यांना, म्हणून हा दुसरा नियम. आणि तिसरा नियम प्रिया, भांडी कोंडी स्वच्छ करायची, स्वयंपाकघर स्वच्छ करायचं आणि मगच जेवायला बसायचं. बाप रे बाप, हे नियम ऐकल्यानंतर मात्र आता लगेच प्रथा म्हणतो सायली तू ह्या पूर्वीला बराच वेळ दिला, आता ती निघून गेली ती चालेल, तू बस बरं जेवायला. असं म्हटल्यानंतर अश्विन बिचारा तिला साईडला घेऊन बसतो सोफ्यावर, आणि हे लोक ना त्यांच्या गप्पा मारायला लागतात की ह्या म्हणजे सायली म्हणते ह्या मावशीच फोन आलता, तिला हे पाहिजे तसं, त्यांच्या गप्पा चालू असतात. प्रिया मात्र इथं भांडण करायचा प्रयत्न करते, मात्र कोणीच तिच्याकडे लक्ष देत नाही. हा तिचा प्लॅन सपशेल अपयशी ठरतो. मग ती अश्विन म्हणते अश्विन यार काय हे, मला खूप भूक लागली रे, मला खूप भूक लागली. अश्विन म्हणतो ठीक आहे ठीक आहे, एक काम कर, सध्या मी ऑनलाईन मागवतो. आणि मग ती चक्क ऑर्डर येते ना, बर्गर मागव, पिझ्झा मागव, काय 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 काय. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. तुम्हाला आजच्या भागात मजा आली असेलच. आजचा भाग खूपच भारी होता, मला खूप मजा आली. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून जरूर कळवा. मालिका आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा भागसुद्धा खूपच मजेदार असणार मित्रांनो. भेटूया पुढच्या भागात.